सुनावणी दरम्यानच कळतील की आज काय होणार आहेत, पण अपेक्षा हीच आहे सुरुवातीपासून आतापर्यंत आणि शेवटपर्यंत की आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे.
तुम्ही आता उज्ज्वल निकमांची भेट घेताय, काय त्याच्या मागचे कारण आहेत आणि काय
काहीच कारण नाही. ह्या प्रकरण जे आहे त्याविषयी 2 मिनिटं आम्हाला त्यांना बोलायचं आहे, मी त्यांना बोलणार आहे आणि याची सविस्तर चर्चा नंतर करणार आहे.
बरं, सगळे जे कबुली जबाब आहेत ते
नाही, त्यांच्या सुरक्षेचं खूप मोठं कारण आहे, त्यांचं खूप बिझी शेड्यूल आहे, ते या सुनावणी दरम्यान आलेले आहेत आणि आज आम्हाला एक सहज त्यांची भेट घ्यायची आहे 2 मिनिट आणि नंतर आम्हाला जी काही सविस्तर चर्चा आहे या प्रकरणाविषयीची सगळी त्यांनी आम्हाला वेगळा वेळ दिलेला आहे.
कोर्टात बसणं तुम्ही टाळताय का तुम्हाला बसायचं?
नाही नाही नाही, मला थोडं मानसिकता माझी होत नाही आहे, म्हणून माझं शिष्टमंडळ आमच्या गावातलं बसणार आहे.
ठीक आहे. मला एक आणखी प्रश्न असा आहे की काही बंद लिफाफ्यामध्ये जबाब दिले जाणार आहेत आरोपींना, एव्हिडन्स म्हणजे ऑडिओ क्लिप्स वगैरे दिल्या जाणार आहेत, त्या सगळ्याबद्दलची तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आरोपींचे जे वकील आहेत त्या वकिलांनी मागच्या तारखेला मागणी केली होती ज्या गोष्टींची, काही इलेक्ट्रॉनिक जे काही त्यांचे पुरावे आहेत किंवा जे काही जबाब आहेत त्याविषयी, तर ते त्यांना दिले जाणार आहेत.
ठीक.
Okay, thank you.